नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Point ह्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासनाचा हा जी आर आलेला आहे. फार्मर I D असल्याशिवाय शेतकऱ्यांना पीक विमा किंवा नुकसान भरपाई अनुदान मिळणार नाही. तर मित्रांनो, आज ह्या व्हिडिओमध्ये ते सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी बघायला गेलं तर फार्मर I D राज्यातील पीक विमा नुकसान भरपाई प्रक्रियेत मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता फक्त ॲग्रीटॅग अंतर्गत नोंदणीकृत आणि फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार नैसर्गिक आपत्तीची मदत. काय आहे ॲग्रीटॅग आणि फार्मर I D? केंद्र शासनाच्या कृषी विभागामार्फत ॲग्रीटॅग ही देशव्यापी योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत देशातील प्रत्येक शेतकऱ्यांची नोंदणी करून त्यांना एक विशिष्ट ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D दिली जात आहे. कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद आणि परिणामकारकपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा हा या योजनेमागील मुख्य उद्देश आहे. याच धर्तीवर आता राज्य शासनाने मदत व पुनर्वसन विभागाच्या योजना देखील या प्रणालीशी जोडण्याचा निर्णय घेतला आहे. पंचनामे आणि मदत वाटप प्रक्रियेत होणार मोठे बदल. पंचनाम्यात फार्मर I D अनिवार्य. आता शेती नुकसानीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना पंचनाम्यामध्ये एक रकाना खास शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D यासाठी ठेवला जाणार आहे. डी बी टी प्रणालीत बदल. थेट लाभ हस्तांतरण डी बी टी प्रणालीद्वारे मदत वाटप करताना देखील तयार करण्यात येणाऱ्या यादीमध्ये शेतकऱ्यांचा फार्मर I D भरणे बंधनकारक असेल. ई पंचनाम्यांना ही अट कायम राहील. भविष्यात टप्प्याटप्प्यामध्ये राज्यात ई पंचनामा प्रणाली सुरू करताना देखील पंचनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा फार्मर I D असणे बंधनकारक राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.